शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आज मोठी बातमी, आनंदाची बातमी आणि शेतकऱ्यांच्या सरकारविषयी बातमी आहे. सन्मान निधी नको ना कर्जमाफी, आम्हाला फक्त हवा शेतमालाला भाव. तर हे बातम्या शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रात सरकार कोणाचेही असो, शेतकऱ्यांचे मरणे हे नित्याचेच आहे. बी बियाणे, रासायनिक खतांचे वाढलेले भाव, मजुरांची मजुरी, निसर्गाची अवकृपा व शेतमालाचे पडलेले भाव या जगाचा पोशिंदा असल्यामुळे शेतकऱ्यांच्या नशिबी हालअपेष्टा, कर्जाचा डोंगर आणि गरिबीचे जीवन जगण्यातच आयुष्य जाते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकमतने थेट शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली अडचण नमूद केली. विशेष म्हणजे त्यांनी शेती साहित्याचे भाव आवाक्यात आणावे, रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमती कमी करून शेतमालाला योग्य भाव द्यावा, शेतकऱ्यांना सन्मानाची वागणूक द्यावी, एवढीच आमची मागणी असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. कापूस, सोयाबीन उत्पादकासह धान उत्पादक सध्या अडचणीत आले. त्यांच्या मदतीसाठी कोणते धोरण आहे, असा प्रश्न देखील शेतकऱ्यांनी उपस्थित करून नुकसान हो किंवा नाही हो, त्याचा फायदा फक्त सरकारचाच. शेतीवर जगणे आणि शेतीवरच मरणे असल्याचे काय कोणाकडून अपेक्षा करायची, असे देखील मत शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. दुसरा इलाज नसल्याने शेतकऱ्यांना शेती केल्याशिवाय पर्याय नाही. यामुळे आमच्याकडे शासनाकडे लक्ष द्यावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांना काय काय हवं? सरकार कोणाची असो, शेतकऱ्यांचे मरणे नित्याचेच. शासनासह निसर्गाने सोडली शेतकऱ्यांची साथ. योग्य भाव हवा. 2 वेळा कर्जमाफी झाली. अनेक शेतकरी पात्र असून देखील कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. लाभ द्यायचा नसेल तर देऊ नका, पण शेतामध्ये पिकवलेल्या शेतमालाला तरी योग्य भाव द्या. 10 वर्षापूर्वी जे भाव होते तेच भाव आता आहे. महागाई असतानाही शेतमालाच्या किमती वाढत नसल्याने शेती करणे कठीण झालेले आहे. खर्च अधिक आणि उत्पन्न कमी. सरकार कोणाचेही येवो, शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचे सांगतात. मुळात शेतकऱ्यांना काहीच फायदा करून देत नसल्याने अनेक वर्षापासून दिसून आलेले आहे. पीक विमा नाही, शेतमालाला भाव नाही, शेती खर्च अधिक आणि उत्पन्न कमी अशी अवस्था झाली आहे. त्यामुळे तुम्हीच सांगा, शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? पीक विमा मिळालाच नाही अद्यापही. शेती नुकसान झाल्यास पीक विमा मिळणार होता. 1 रुपयात शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. शेतीचे नुकसान झाले, मात्र अजूनही पीक विमा मिळालाच नाही. आता आश्वासनही नाही. तर शेतकऱ्यांसाठी ठोस उपाययोजना करणारे सरकार हवे, अन्यथा जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांवर आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही. शेती करणे दिवसेंदिवस कठीण झाले.
शेतमालाला योग्य भाव नाही, निसर्गाची अवकृपा, सरकारचे दुर्लक्ष यामुळे शेतकरी शेती ही परवडत नाही, दुसरा पर्याय नाही. आता तर शेतीतून शेतकरी कुटुंबाचे पोट भरणे देखील कठीण झालेले आहे. नाईलाज म्हणून शेती करावी लागते. शासन शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याचा आव आणत आहे, मात्र शेतकऱ्यांनी कोणताही शेतकऱ्यांना हा फायदा होत नाही. हे संपूर्ण असे जडजडीत ग्रामीण लेवलवर वास्तव आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.